ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नांदेड जिल्ह्याच्या तालुका मुखेड येथील बँकेसमोर उभे असलेले मोटरसायकलच्या डिक्कीमध्ये ठेवलेले 7,70,000 रुपये हे लंपास केल्याची घटना मंगळवारी सकाळी 11:30च्या सुमारास घडली आहे. ही घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. दोन अज्ञात चोरांविरुद्ध मुखेड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुखेड शहरामधील SBI बँकेच्या खात्यामधनं 7,70,000 रुपये उचलण्यात आले आणि ते 7,70,000 रुपये घेऊन ठोक नोटा बदलण्यासाठी शहरामधील नांदेड मर्चंट बँकेसमोरून जात असताना बँकेसमोर गाडी उभी करण्यात आली आणि बँकेमध्ये जाऊन 7,70,000 रुपये 500च्या नोटा बदलून घेण्यात आल्यात. दरम्यान या ठिकाणी विचारणा केली असता यामध्ये 500च्या आतल्या नोटा उपलब्ध नसल्याचं त्यांनी म्हटलं आहे. शिवप्रसाद वडजे हे मोटरसायकलच्या जवळ गेले असता त्यांची रक्कम 7,70,000 रुपये चोरीस गेल्याचं त्यांना समजलं आणि ही माहिती त्यांनी पोलिसांना दिली. पोलिसांनी CCTV footage तपासलं असता दोन अज्ञात चोरटे हे रक्कम घेऊन मोटरसायकलीवरती बसून पसार झाल्याचं दिसून आलंय. या प्रकरणी मुखेड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. मझहर शेख, c 24 तास, नांदेड. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.